नमस्कार मंडळी, राज्य सरकारनं अतिवृष्टीमुळं त्रास झालेल्या शेतकऱ्यांना दिलासा द्यायला नऊ डिसेंबरला म्हणजेच मंगळवारी एक नाही तर तीन तीन शासन निर्णय काढलेत. यामध्ये जमीन वाहून गेलेल्या शेतकऱ्यांसाठीही मदतीची तरतूद आहे. त्याचबरोबर अतिवृष्टीमुळं पिकांचं झालेलं नुकसान भरून काढायला ही मदत देण्यात येणार आहे. यापूर्वी सरकारनं अतिवृष्टीग्रस्त शेतकऱ्यांसाठी मोठं पॅकेज जाहीर केलं होतं, पण त्यात नियम शर्तींमुळं अनेकांना फारच कमी मदत मिळाली होती. यावेळेला काढलेल्या तीन जी आरमध्ये नेमकं काय आहे, कोणते जिल्हे यात येतात, किती शेतकऱ्यांना मदत मिळणार आहे, हे आपण आजच्या द ग्रोवन शोमध्ये अगदी सोप्या भाषेत जाणून घेणार आहोत. म्हणून व्हिडिओ शेवटपर्यंत पाहत जा. सर्वात आधी सरकारनं चारशे ब्याऐंशी कोटी रुपयांचा एक मोठं जी आर काढलाय. या मदतीमध्ये राज्यातील एकूण वीस जिल्हे आलेले आहेत. जून ते ऑक्टोबर दरम्यान शेतकऱ्यांचं जे नुकसान झालं त्यासाठी सरकारनं ही चारशे ब्याऐंशी कोटींची मदत मंजूर केली आहे. हे वीस जिल्हे म्हणजे नागपूर विभागातील चंद्रपूर, नागपूर, गडचिरोली, भंडारा, गोंदिया हे जिल्हे. नागपूर विभागासाठी एकट्या दोनशे नऊ कोटी अडतीस लाख एक्क्याण्णव हजार रुपयांची मदत मंजूर केली आहे. अमरावती जिल्ह्यासाठी वेगळा आठ कोटी बारा लाख रुपयांचं बजेट दिलं आहे. पुणे विभागात कोल्हापूर, पुणे आणि सांगली या तीन जिल्ह्यांसाठी अकरा कोटी नव्वद लाख सोळा हजार रुपये मंजूर झालेत. कोकण विभागात ठाणे, पालघर, रायगड, रत्नागिरी, सिंधुदुर्ग या पाच जिल्ह्यांना मिळून अठ्ठेचाळीस कोटी एकोणसाठ लाख नऊ हजार रुपयांची मदत देण्यात आली आहे. नाशिक विभागाला तर तब्बल दोनशे चार कोटी दहा लाख बावन्न हजार रुपये मिळणार आहेत. यात नाशिक, धुळे, नंदुरबार, जळगाव आणि अहमदनगर म्हणजेच अहिल्यानगर या जिल्ह्यांचा समावेश आहे. ही मदत शेतकऱ्यांना जास्तीत जास्त दोन हेक्टरपर्यंत मिळणार आहे. बागायती, कोरडवाहू, फळबाग किंवा बहुवार्षिक पिकांसाठीचे दर सरकारनं सत्तावीस मार्च दोन हजार तेवीसच्या निर्णयानुसारच ठेवले आहेत. याच जी आरमध्ये दोन ते तीन हेक्टर मर्यादेत फक्त चंद्रपूर जिल्ह्यासाठी दोन कोटी एकोणतीस लाख तेवीस हजार रुपयांचा निधी वेगळा मंजूर केलेला आहे. आता बोलूया दुसऱ्या शासन निर्णयाबद्दल. सरकारनं नऊ डिसेंबरलाच आणखी एक जी आर जाहीर केलाय. ऑक्टोबर महिन्यात ज्या भागात अवकाळी पाऊस झाला आणि पिकांचं मोठ्या प्रमाणात नुकसान झालं त्या दोन जिल्ह्यांसाठी गडचिरोली आणि चंद्रपूर या दोन जिल्ह्यांसाठी एकूण अठ्ठ्याऐंशी कोटी रुपयांची मदत मंजूर करण्यात आली आहे. या दोन जिल्ह्यांमध्ये एकूण एक लाख छत्तीस हजार सहाशे पन्नास शेतकऱ्यांना मदत मिळणार आहे. यात गडचिरोलीचे बहात्तर हजार एकशे चौतीस आणि चंद्रपूरचे चौसष्ट हजार पाचशे सोळा शेतकरी समाविष्ट आहेत. गडचिरोली जिल्ह्यात पन्नास हजार आठशे नव्वद हेक्टर क्षेत्र पावसामुळे बाधित झालं आहे. त्यासाठी छप्पन्न कोटी अडुसष्ट लाख रुपये देण्यात येणार आहेत. तर चंद्रपूरच्या सदतीस हजार दोनशे सत्तेचाळीस हेक्टर क्षेत्रासाठी एकतीस कोटी सहासष्ट लाख रुपये वितरित केले जाणार आहेत.
या मदतीचा वितरण सुद्धा जास्तीत जास्त दोन हेक्टरपर्यंत होणार आहे. सर्वात महत्त्वाचं म्हणजे शेतकऱ्यांच्या नावावर जी मदत मंजूर होईल ती थेट त्यांच्या बँक खात्यात जमा केली जाणार आहे. पण मंडळी, इथं एक सगळ्यात महत्त्वाची गोष्ट आहे. जून ते सप्टेंबरमध्ये जे नुकसान झालं त्यासाठी राज्य सरकारनं ज्या निकषांवर मदत दिली तेच जुने एन डी आर एफचे दर वापरले होते. म्हणजे मदतीचा दर तसाच जुना, निकष तेच जुने, त्यामुळे शेतकऱ्यांना मिळणारी मदतही तुटपुंजीच होती. आता ऑक्टोबरमध्ये झालेल्या अवकाळीसाठीही हेच जुनं धोरण सरकारनं लावलं आहे. एकूणच काय, अतिवृष्टी असो किंवा अवकाळी असो, शेतकऱ्यांच्या तोंडाला सरकारनं मदत लावण्याऐवजी सरळ पानच पुसलंय हे स्पष्ट दिसतंय. यासोबत राज्य सरकारनं तिसराही एक शासन निर्णय काढलाय. जून ते ऑक्टोबर या काळात राज्यात प्रचंड पाऊस, अतिवृष्टी आणि पूरस्थिती निर्माण झाली होती. शेतपिकांचं नुकसान झालंच, पण अनेक ठिकाणी शेतजमीनही वाहून गेली. त्यावेळी सरकारनं एकतीस हजार कोटींच्या पॅकेजची घोषणा करताना खरडून गेलेल्या जमिनींसाठी भरीव मदत देऊ असं सांगितलं होतं. पण प्रत्यक्षात काय? जमीन खरडून गेलेल्या शेतकऱ्यांसाठीही फक्त दोन हेक्टरचीच मर्यादा घातली. त्यात अटी शर्ती आणि निकषांची पाचर मारली. त्यामुळे ज्याचं नुकसान दोन हेक्टरपेक्षा जास्त झालंय तो शेतकरी नेमका कोणाकडे मदत मागणार हा मोठा प्रश्न निर्माण झालाय. खरडून गेलेल्या जमिनींसाठी राज्य सरकारनं नव्वद कोटी शहाऐंशी लाख रुपयांचा निधी मंजूर केलाय. यात छत्रपती संभाजीनगर विभाग, नाशिक विभाग, पुणे विभाग आणि कोकण विभाग या चारी विभागातील शेतकऱ्यांचा समावेश आहे. यापैकी एकूण वीस हजार चारशे वीस हेक्टर क्षेत्रासाठी सहा हजार सहाशे सदुसष्ट शेतकऱ्यांना मदत देण्यात येणार आहे. पण पुन्हा दोन हेक्टरचीच मर्यादा, म्हणजे मदत तुटपुंजीच. छत्रपती संभाजीनगर विभागासाठी सरकारनं सत्तावीस कोटी अठ्ठावन्न लाख रुपयांचा निधी मंजूर केलाय. यात सहा हजार सातशे एक्केचाळीस हेक्टर क्षेत्र बाधित असून जालना जिल्ह्यातील चार हजार दोनशे सत्तावन्न, परभणीतील पाच हजार सत्तर आणि बीड जिल्ह्यातील अठ्ठावीस हजार सातशे अठ्ठ्याहत्तर शेतकऱ्यांचा समावेश आहे. पुणे विभागात बारा हजार चारशे चार हेक्टर क्षेत्र बाधित असून सोलापूरचे वीस हजार चारशे एकवीस, पुण्याचे एकशे एकाहत्तर, साताऱ्याचे वीस आणि सांगलीतील पाच शेतकरी या योजनेखाली आले आहेत. नाशिक विभागातील एक हजार एकशे त्र्याहत्तर हेक्टर क्षेत्रासाठी पाच कोटी एक्कावन्न लाख रुपये मंजूर झाले आहेत. यात नाशिक आणि अहमदनगर म्हणजेच अहिल्यानगर मधील एक हजार दोनशे दहा हेक्टरसाठी चार कोटी चौऱ्याहत्तर लाख रुपये तर जळगावसाठी दोन पूर्णांक छव्वीस हेक्टर क्षेत्रानुसार मदत मिळणार आहे.
कोकण विभागात शून्य पूर्णांक तीन हेक्टर जमीन खरडून गेलेली असून त्यासाठी फक्त चौदा हजार रुपयांची मदत मंजूर करण्यात आली आहे. एकूणच काय, पिकांचं नुकसान असो की जमीन वाहून जाणं असो, सरकारनं आखडता हात घेतलेला दिसतोय. अटी शर्ती निकष इतके ठेवल्यात की शेतकऱ्याला मिळणारी मदतही तुटपुंजीच आहे. त्यात ज्यांचं नुकसान दोन हेक्टरपेक्षा जास्त झालंय त्यांना नेमकी कुठली मदत मिळणार हा प्रश्न अजूनही अनुत्तरित आहे. त्यामुळे शेतकरी नाराज होणं स्वाभाविकच आहे. या सगळ्यावर तुमची काय प्रतिक्रिया आहे ते खाली कमेंटमध्ये नक्की लिहा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.